भारतरत्न उस्ताद बिस्मिल्ला खान यांच्या घरातून चांदीच्या 5 सनई चोरीला गेलेल्या आहेत. काल रात्री Varanasi तल्या राहत्या घरातून पाचही सनई चोरण्यात आल्याचा दावा बिस्मिल्ला खाँ यांच्या कुटुंबियांनी केला आहे. प्रशांत कदम आपले प्रतिनिधी आता आपल्यासोबत आहेत. प्रशांत, काय अधिक माहिती आहे?
विलास, काल रात्री ही घटना घडल्याचं कुटुंबियांच्याकडून सांगितलं जात आहे. भारतरत्न आणि उस्ताद बिस्मिल्ला खाँ यांची सनई ही खरं तर केवळ भारतातच नव्हे तर संपूर्ण जगामध्ये प्रसिद्ध आहे आणि प्रत्येक मंगल कार्याच्या वेळी या सनईचे सूर जे आहेत ते आपल्याला ऐकायला मिळत असतात. जे कुटुंबियांनी दावा केलेला आहे त्याच्यानुसार 5 सनया ज्या चांदीच्या सनया आहेत त्या चोरीला गेलेल्या आहेत आणि त्यातली एक सनई जी आहे ती अजून खास आहे, कारण त्यांचा दावा असा आहे की मोहरमच्या वेळी 5व्या आणि 8व्या दिवशी ते ही सनई वाजवायचे. त्याच्यामुळं हा प्रकार उघडकीस आल्यानंतर खळबळ उडालेली आहे. Varanasi तलं त्यांचं जे घर आहे त्या ठिकाणी ही रात्री घटना घडल्याचं सांगितलं जात आहे. आता पुढचा तपास या संदर्भातला सगळा सुरू आहे.
धन्यवाद प्रशांत, तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.